श्री ज्ञानेश्वरी अध्याय चौथा, ज्ञानकर्म संन्यासयोग, ओव्या एकशे एकावन्न ते एकशे पंचाहत्तर. श्री गणेशाय नमः. विचार जेथ न रिगे, हेतू जेथ न निगे, जे द्वैत दोष संघे लिंपेची ना. तेथे विचाराच्या शिरकाव्याला जागाच राहत नाही, कामनेचा स्पर्श होत नाही किंवा द्वैतदोषाच्या संगतीने लिप्त होत नाही. ऐसे अनादि सिद्ध चोखट, जे ज्ञानयज्ञावशिष्ट, ते सेविती ब्रह्मनिष्ठ ब्रह्माहं मंत्रे. असे अनादिसिद्ध अन शुद्ध ब्रह्मज्ञान ज्यांना प्राप्त झालेले असते ते ब्रह्मनिष्ठ लोक अहं ब्रह्मास्मि, मीच ब्रह्म आहे, या सोहम मंत्रानेच उपासना करतात. ऐसे शेषामृत धाले, की अमर्त्य भावा आले, म्हणोनी ब्रह्मा ते झाले अनायासे. केलेल्या यज्ञकर्माचे शिल्लक राहिलेले प्रसादरूप ज्ञानामृत प्राशन करून हे लोक अमर होतात आणि त्या सोहं जपानेच स्वतःही ब्रह्मरूप होतात. एरा विरक्ती माळ न घालीची, जया संयमाग्नीची सेवा न घडेची, जे योग याग न करिताची जन्मले साते. ज्यांच्या हातून हे असे ज्ञान यज्ञकर्म घडत नाही, ज्यांना विरक्ती प्राप्त होत नाही, ज्यांना आत्मसंयम साधत नाही आणि जन्मास आले तरी स्वधर्माचे कर्तव्यकर्म करत नाही. जया ऐहिक धड नाही, तयांचे परत्र पुससी काई, म्हणोनी असो हे गोठी पाही पंडू कुमरा. अर्जुना, अशा लोकांची या मृत्युलोकी काही धडगत नसते. त्यांच्या परलोकाच्या संदर्भात उगाच काय बोलावे, त्याविषयी काही न बोलणेच उत्तम. ऐसे बहुती परी अनेक, जे सांगितले तुजका याग, विस्तारुणी वेदे चांग म्हणितले आहाती. पार्था, मी तुला जे जे वेगवेगळे यज्ञवर्णन करून सांगितले त्यांच्याबद्दल वेदांमध्ये मोठ्या विस्ताराने उत्तम वर्णन केलेले आहे. परी तेणे विस्तारे काय करावे, हेंची कर्मसिद्ध जाणावे, येतुले निकर्मबंधू स्वभावे पावेल ना. पण ते वर्णन वाचून किंवा ऐकून आपल्याला काय करायचे आहे? आपण फक्त त्यातले सार लक्षात घ्यावे. ते असे की सर्व यज्ञ कर्मापासून उत्पन्न होतात, म्हणून हे ध्यानात घेतले तर केलेली कोणतीच कर्मे आपल्याला बंधनकारक होत नाहीत.
अर्जुना, वेदू जयांचे मूळ, जे क्रियाविशेष स्थूळ, जया नव्हाळियेचे फळ स्वर्गसुख. अर्जुना, वेदांचे महत्त्व असे की यज्ञाची उत्पत्ती वेदातून झालेली आहे आणि यज्ञ म्हटला की त्याची कर्मे आलीच. त्या यज्ञाची फलप्राप्ती एकच आहे, ती म्हणजे स्वर्ग. ते द्रव्यादी यागू कीर होती, परी ज्ञानयज्ञाची सरी न पवती, जैसी तारा ते जलसंपत्ती दिनकरापाशी. ते द्रव्यादी यज्ञ हे खरे असले तरी ज्याप्रमाणे सूर्यापुढे नभातली अन्य नक्षत्रे तेजरहित होतात, निष्प्रभ ठरतात, त्याचप्रमाणे ज्ञानयज्ञापुढे इतर कोणतेही यज्ञ श्रेष्ठ ठरत नाही. देखे परमात्म सुखनिधान साधावया योगीजन, जे न विसंबिती अंजन उन्मेष नेत्री. जो आत्मसुखाचा ठेवा मिळविण्याकरिता योगीजन डोळ्यात ज्ञानांजन घालून रात्रंदिवस जागे असतात. जे धाव तया कर्माची लाणी, नैष्कर्म्य बोधाची खाणी, जे भुकेलिया धणी साधनाची. जे ज्ञान प्रारंभ केलेल्या कर्माची प्राप्तिस्थान आहे, जे ब्रह्मबोधाची खाण आहे, आत्मप्राप्तीसाठी भुकेल्या लोकांची जे तृप्तीचे स्थान आहे. जेथ प्रवृत्ती पांगुळ जाहली, तर्काची दिठी गेली, जेणे इंद्रिये विसरली विषयसंगू. ज्या ठिकाणी कर्माची प्रवृत्ती थांबली तिथे तर्काची दृष्टी गेली आणि ज्यांच्यामुळे इंद्रियांना विषयसेवनाचाही विसर पडला. मनाचे मणपण गेले, जेथ बोलाचे बोलकेपण ठेले, जया माझी सापडले ज्ञेय दिसे. जिथे मनाचे मणपण गेले, शब्दांची धाव खुंटली आणि जिथे ज्ञेय म्हणजेच ते ब्रह्म सर्वत्र व्यापलेले दिसते. जेथ वैराग्याचा पांगू फुटे, विवेकाचाही सोसू तुटे, जेथ न पाहता सहज भेटे आपणपे. जिथे वैराग्य अवस्था नाहीशी होते, विचाराची हाव नष्ट होते, तिथे अनायासेच कष्टावाचून आत्मज्ञानाचा लाभ होतो.
ते ज्ञान पै बरवे जरी मनी आथी आणावे तरी संताया भजावे सर्वस्वेसी. अर्जुना, तुला जर असे खरेखुरे उत्तम ज्ञान प्राप्त करून घेण्याची इच्छा असेल तर तू एक कर, तू सर्व भावे साधू संतांना शरण जाऊन त्यांची सेवा कर. जे ज्ञानाचा कुरुठा तेथ सेवा हा दारवंठा तो स्वाधीन करी सुभटा ओळगोनी. संत हे त्या ज्ञानमंदिराचा उंबरठा आहे. तू तो सेवारूपी उंबरठा ओलांडून जा आणि ते ज्ञान आपलेसे कर. तरी तनु मनु जीवे चरणासी लागावे आणि अगर्वता करावे दास्य सकळ. आता ही संत सेवा कशी करायची असे म्हणशील तर लक्षात घे की ही संत सेवा शरणागत भावाने अन काया वाचे मने करावी लागते. मग अपेक्षित जे आपुले तेही सांगतील पुसिले जेणे अंतःकरण बोधले संकल्पानये. अशा सेवेने प्रसन्न झालेले संत सद्गुरूंना आपण आपल्या मनातली इच्छा सांगितली, ते बोधाच्या उपदेशाने आपल्याला त्याच्या प्राप्तीचा मार्ग दाखवतील. गुरु संत ह्यांच्या आत्मबोधाने मग भक्त भाविक उपासक शिष्य ह्यांच्या मनात पुन्हा माईक संसाराची कल्पनाही येत नाही. जयाचेनी वाक्य उजिवडे जाहले चित्त निधडे ब्रह्माचेनी पाडे निशंकू होय. संत सद्गुरू ह्यांच्या उपदेशाने जेव्हा अंतःकरण निसंशय आणि निर्धास्त होईल, ते वेळी आपण पेयासहिते इये अशेषेही भूते माझ्या स्वरूपी अखंडिते देखसी तू. तेव्हा ते सर्वजण हे निसंशय माझ्या अखंड स्वरूपाशी येऊन मिळतील. ऐसे ज्ञान प्रकाशे पाहेल तै मोहांधकार जाईल जै गुरु कृपा होईल पार्था गा. अर्जुना, अशा प्रकारे तू जेव्हा संत सेवा करशील, त्यांची तुझ्यावर कृपा होईल, तुझे चित्त त्यांच्या उपदेशाने स्थिर होईल, तेव्हाच तुझ्या मनात उत्पन्न झालेला हा स्वजनांबद्दलचा मोहरूपी अंधार दूर होईल.
जरी कल्मषाचा आगरू तू भ्रांतींचा सागरू व्यामोहाचा डोंगरू होऊनी अससी. तू जसा स्वतःला समजतोस तसा तू पातकांचा आगर, भ्रांतींचा सागर आणि भ्रमाचा पर्वत जरी असलास तरी ज्ञानशक्ती जेणे पाडे हे आघवेची गा थोकडे ऐसे सामर्थ्य असे चोखडे ज्ञानी इये. तरी त्या एका ज्ञानापुढे या सर्व गोष्टी तुच्छ आहेत. त्या ज्ञानाच्या अंगात एवढी मोठी प्रचंड शक्ती आहे की. देखे विश्वभ्रमा ऐसा जो अमूर्ताचा कवडसा तो जयाचिया प्रकाशा पुरेचिना. ते परमात्मज्ञान जसे का चित्तात उदय पावते त्याबरोबर हे विश्व खरे आहे हा भ्रम एका क्षणात दूर निघून जातो. तया कायसे हे मनोमळू हे बोलताची अति किडाळू नाही येणे पाडे ढिसाळू दुजे जगी. अशा त्या प्रभावी ज्ञानभास्करापुढे अज्ञानाची ती काय कथा? म्हणून तू मनात कोणतीच शंका आणू नकोस. ज्ञान मिळव, कारण त्या एका ज्ञानावाचून या जगात त्याच्या तोडीचे दुसरे काहीच नाही. जय जय राम कृष्ण हरी.